बीड जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या विविध भागात पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं विदारक चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. धक्कादायक बाब म्हणजे रविवारी रात्रभर पाऊस झाला आणि या पावसामुळं बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. उजवीकडे असलेली गोदावरी नदी दुथडी भरून वाहते आहे. डावीकडं असलेलं सिंदफणीचं पात्र दुथडी भरून वाहतं आहे आणि यामध्येच पैठणच्या नाथसागरातून जो पाण्याचा विसर्ग सोमवारी 22 सप्टेंबर 2025 रोजी सोडण्यात आला आणि हे अतिरिक्त आलेलं पाणी गोदावरीमध्ये आलेलं असताना गोदावरीच्या उजव्या बाजूला असलेल्या नदी, नाले, ओढे, उपनद्या याचं जे पाणी गोदावरीत यायला हवं ते पाणी आता गोदावरी घेत नाही आणि त्यामुळं बॅकवॉटरचा जो काही प्रॉब्लेम आहे तो ग्रामीण भागातल्या आणि नदीकाठच्या गावांना होतो आहे. गोदावरीचं जे पाणी ते आता गावामध्ये शिरतंय आणि त्यामुळं आता गावांना वेढा पडल्याचं चित्र आहे. गेवराई तालुक्यातल्या अनेक गावांना पाण्याचा वेढा पडलेला आहे. त्याचबरोबर नदी नाल्यांना पूर आल्यामुळं गेवराई शेवगाव हा जो राज्य रस्ता आहे तो सोमवारी दिवसभर बंद होता. या राज्य रस्त्यावर असलेला धोंडराईजवळचा अमृता नाला दुथडी भरून वाहत होता. या अमृता नाल्यावर थेट पाणी आल्यामुळं दोन्ही बाजूची वाहतूक थांबलेली होती. गेवराई शहराच्या पश्चिमेला जी गावं आहेत त्यामध्ये मन्यारवाडी आहे व इतर जी गावं आहेत ती सगळी रस्ते पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यामुळे या गावांचा सुद्धा संपर्क तुटलेला आहे. गेवराई शहरातल्या अनेक उच्चभ्रू वस्तीमध्ये पाणी शिरल्यामुळं त्या उच्चभ्रू वस्तीला पाण्याचा वेढा पडल्याचं चित्र आहे. गेवराई मतदारसंघामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये जी गावं येतात ती गावं आहेत नांदूर हवेली, खामगाव आणि गेवराई तालुक्यातलं कानाडा पिंपळगाव. या दोन्ही गावामध्ये रविवारी झालेल्या पावसामुळं या दोन्ही गावातल्या काही वस्त्यांना पाण्याचा वेढा पडलेला आहे. हवेली खामगावमध्ये हाकेच्या अंतरावर असलेली जी वस्ती आहे त्या ठिकाणी 22 लोक अडकल्याची भीती व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि त्याशिवाय कानाडा पिंपळा या गावाच्या भोवती एक बेट आहे. या बेटावर 13 लोक अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. असे एकूण 30-35 नागरिक या पाण्याच्या वेढ्यामध्ये पुरते अडकलेले आहेत, त्यांचा जीव धोक्यात आहे. सकाळपासून जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन दोन्ही गावामध्ये तळ ठोकून आहे. गेवराईचे विद्यमान आमदार विजयराजे पंडित, बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, त्याशिवाय त्यांची सर्व टीम खामगाव आणि हवेली या परिसरात असलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी प्रयत्न करते आहे.
विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन अजित पवार यांच्याकडे हेलिकॉप्टरची मागणी केलेली आहे. मात्र सोमवारी रात्र झाल्यामुळे रेस्क्यू करता येणार नाही अशी चर्चा या दोघांमध्ये झाली आणि त्यामुळं आता रेस्क्यू थांबलेला आहे. सोमवारची रात्र त्या नागरिकांसाठी अतिशय कठीण राहणार आहे. अगदी तशीच विदारक परिस्थिती कानाडा पिंपळगाव या गावाच्या परिसरात असलेलं जे बेट आहे त्या बेटावर 13 लोक अडकलेले आहेत. त्या लोकांना सुद्धा काढण्यासाठी गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे, उपजिल्हाधिकारी कविता जाधव, त्याचबरोबर तलाठी मंडळ अधिकारी यांची टीम, NDRFची टीम कसोशीनं प्रयत्न करते आहे. परंतु पाण्याचा जो काही भराव आहे आणि पाण्याचा जो येवा आहे आणि त्या पाण्याला असलेला प्रवाह पाहता NDRFची टीम रेस्क्यू करण्यामध्ये कमी पडते आहे. तो धोका पत्करता येत नाही म्हणून ते उद्याची वाट पाहत आहेत असं दिसतंय. माजी राज्यमंत्री बदामराव पंडित, गेवराईचे युवा नेते बाळराजे पवार यांनी नांदूर हवेली, खामगाव, कानाडा पिंपळगाव या परिसरातील नागरिकांच्या भेटी घेतलेल्या आहेत. तेथील गावातल्या लोकांशी चर्चा केलेली आहे, त्यांना धीर दिलेला आहे. नांदूर हवेली, खामगाव या परिसरात जी वस्ती आहे त्या ठिकाणी 22 लोक अडकलेत. हा भाग सिंदफणेच्या अगदी काठावर आहे आणि दुसरा जो भाग आहे तोही सिंदफणेच्या काठावर आहे. कानाडा पिंपळगाव आहे, त्या गावामध्ये एक बेट आहे, तिथं 13 लोक अडकलेत. असे हे 30-35 नागरिक पुराच्या पाण्यामध्ये वेढलेले आहेत. काहींनी घराच्या पत्रावर जाऊन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ड्रोनमधून या परिसराची पाहणी करत असताना एक नागरिक झाडावर बसल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळं या सगळ्यांचे जीव धोक्यात आहे. रविवारी रात्रभर पाऊस झाला. सोमवारी दिवसभर जिल्हा प्रशासनानं ही परिस्थिती हाताळायला हवी होती अशी आता चर्चा लोक करू लागलेली आहे. जिल्हा प्रशासनानं या लोकांना सुखरूप बाहेर काढायला हवं होतं किंवा निवारे करायला हवे होते. सोमवारी रात्र झाली, त्यामुळं दोन्ही ठिकाणचं रेस्क्यूचं जे काही ऑपरेशन होतं ते थांबवण्यात आल्याचं चित्र आहे. सोमवारी रात्रभर पाऊस झाला तर मात्र हे जीव धोक्यात येतील. सोमवारची रात्र या दोन्ही गावात अडकलेल्या लोकांसाठी अतिशय कठीण जाणार आहे. जिल्हा प्रशासन कुठेतरी कमी पडले असा आरोप आता लोक करतायत. सोमवारी रात्रभर पाऊस येऊ नये अशी प्रार्थना या गावातल्या नागरिकांनी देवाला केली आहे. आपणही लोकसंवादच्या माध्यमातून या लोकांना वाचवण्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करूयात. जिल्हा प्रशासन जरी या लोकांना वाचवण्यामध्ये कसोशीने प्रयत्न करत असलं तरी सोमवारी दिवसभर त्यांनी काहीतरी निर्णय घ्यायला हवा होता, मात्र तो घेतला नाही आणि त्यामुळे हे जीव आता अडकून पडलेले आहेत. आता यांना वाचवायचं कसं हा खरा प्रश्न आहे. Loksamvad Beed.